वसुंधरा पदयात्राचे हुलसूर येथे भव्य स्वागत. हुलसूर येथे महाराजांच्या पादुका रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. हुलसूर येथील महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा पदयात्राचे हुलसूर येथे भव्य स्वागत. हुलसूर येथे महाराजांच्या पादुका रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. हुलसूर येथील महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. 25 सप्टेंबर 2024 रोजी पदयात्रा तेलंगणा येथून निघाली असून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांनी स्थापन केलेल्या स्वरूप संप्रदायाचे उपपीठ, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, श्रीक्षेत्र तेलंगणा. या पदयात्रेत हजारो भाविक उपपीठ तेलंगणा ते श्रीक्षेत्र नाणीजाधामपर्यंत शेकडो किलोमीटर पायी चालणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांची 59वा जन्मदिवस 21 ऑक्टोबर 2024 रोजी साजरा करण्यात येणार आहे. स्वस्वरूप परंपरेतील मुख्य संस्थान आणि धाममध्ये आज अनेक वर्षांपासून हा वाढदिवस साजरा केला जातो. त्या दिवशी ही पदयात्रा नाणीजाधाममध्ये प्रवेश करते. तेलंगणा उपविभागाबरोबरच पूर्व विदर्भ, नागपूर उपविभाग, उत्तर महाराष्ट्र, नाशिक उपविभाग, मराठवाडा, परभणी उपविभाग, मुंबई, वसई उपविभागही पदयात्रा करणार आहेत. या वसुंधरा पदयात्रा हा एक असे नाव देण्यात आले आहे. अध्यात्माबरोबरच हा पदयात्रा ग्लोबल वॉर्मिंगच्या सर्वात महत्त्वाच्या आणि तितक्याच दुर्लक्षित पैलूवर प्रकाश टाकते. केवळ संदेशातूनच नव्हे तर कृतीतूनही प्रयत्न झाले आहेत. हजारो लोकांना अन्न पुरवतो. पिण्याचे पाणी, निवारा, मलमूत्र आणि आंघोळीची सुविधा पर्यावरणाला हानी न पोहोचवता सुनिश्चित केली जाते. कचरा पडू नये यासाठी खास सेवकांची टीम या कामात गुंतलेली आहे. 2 toilet van, mobile van, ambulance देखील तैनात करण्यात आली आहे. आणि ट्रेकर्स सोबत स्वच्छतेच्या उद्देशाने पिण्याचे पाणी आणि पाण्याच्या 2 स्वतंत्र टाक्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही पदयात्रा पारंपरिक नामावली ताल आणि तालाच्या बरोबरीने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने पुढे पुढे सरकणार आहे. त्यांचे पोशाखही एकाच रंगाचे असतात. रस्त्याच्या कडेला चालताना ग्लोबल वॉर्मिंगबद्दल संदेश देत गर्दीच्या भागात हा पदयात्रा आयोजित केली जाईल. त्यानुसार वसुंधरा पदयात्रेचे हे दुसरे वर्ष असून विशेष बाब म्हणजे या वर्षी 2 नवीन पदयात्रेची भर पडली आहे.
संस्थेचा हा केवळ चांगला उपक्रमच नाही, तर स्थिरता आणि चिकाटीही आहे. या पदयात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांची विशेष काळजी घेतली जात आहे. वेळोवेळी आरोग्यदायी अन्न दिले जाते आणि राज्य रुग्णवाहिका देखील चालत आहे. वैद्यकीय पथक कार्यरत आहे. अशा वैविध्यपूर्ण पदयात्रेत केवळ मध्यमवयीनच नाही, तर सर्व वयोगटातील युवक, युवती, महिला, पुरुष आणि सर्व सामाजिक वर्ग सहभागी होतात. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानचे अनेक सामाजिक उपक्रम आहेत, जसे की महाराष्ट्रातील महामार्गावर रुग्णवाहिका सेवा, गरीब मुलांना मोफत CBSE बोर्डाचे शिक्षण, मोफत रक्तदान, व्यसनमुक्ती आदी सेवांचे समाजातील विविध स्तरातून कौतुक होत आहे. हुलसूर येथे महाराजांच्या पादुका रथाचे भव्य दिव्य स्वागत करून श्री गुरु बसवेश्वर संस्थान मठात रात्री 8 वाजता आरती करून महाप्रसाद सर्व भक्तांना देण्यात आला. हुलसूर परिसरातील महिला, नागरिक, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.